हे आम्ही चाललो हे गरवक. चल चल ती चल. या पावसातली जी गरवची जी मजा हा ती लय भारी. पुढे आमच्या हा समुद्र. ही एक माका वाटतं जुनी बावडी दिसता. बापरे बापरे बापरे, समुद्र जाम खवळलेलो आवाज येता. हे जे गावातले जे वाटो आहोत ना चला बिलाक लयच भारी वाटतं. अरे वा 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 वा, समुद्र जाम खवळलेलो हा. पाऊस नुकतो आत्ता आता नुकतोच बाय थंड झालो हा. समुद्र काय थंड जाऊ नाही, समुद्र जोर आवाज जोर जोरदार आवाज मारता समुद्र. हे हा ठीक आहे बीच, फळीफोंडा बीच. आणि आम्ही चाललो हे माथ्यार चाललो गरव.
अरे पण आज माका नको असती माझी हा चांगलं आहे.
हे आपल्या कोकणातली, ह्या माझा कोकण, ह्यो माझा vengurla, ह्यो माझं गाव. असा खंय बघू गावतलो तुमका असो थंडावो खंय गावतलो तुमका मुंबईत.
तुम्ही
या आमच्या vengurla कधीतरी जाऊया गरवक. खडा बघा केदा मोठा खडा, माका वाटता क्रेनला पण उचला उकलाचा नाही एवढा मोठा. ओ समुद्राचं दर्शन झालेला आपणाक. अरे ह्याच्या पुढे चाललो आहे समुद्र, हय जाऊचा नाही असा, ह्याच्या पुढे काहीतरी जाऊचा. रानातून वाटत उडायत जाऊचा हा. केतकीच्या बनात केगदाची केगदाची झाडा. आणि ह्यो इलो सम काय रे बेडे वाटतात मा.
पाणी बरं येत असतं
अरे बाप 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 बाप. ए ते बघ, ए इने ते बघ.
वरती झालं.
बापरे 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 बापरे, समुद्राचा रौद्र रूप म्हणजे काय तर ह्याच एकदम भारी डेंजर. या समुद्रात चुका नाही कधी नाव मिळू नका, असं पाणी असतंय. हे घातले ए इने इने ते बघ ते बघ चलत, एकदम रौद्र रौद्र रूप म्हणा शकता तुम्ही एका.
हे मला कसं लागतं
चल चल यो बघा यो चलत राहू, तुका काय टेन्शन नाही.
पटकन ना पटकन लाट होते. वाट नाही ते गेले असं कडपासून नाही लावते ते.
अरे गेले कसे ते भांजरे पुढे? हा चल
पटकन कर वरते.
वाटो काढीत जाऊच आता.
असं चला स्वतः.
येळेक लागलो, येळसून आता परत वरती चाललो, कारण पुढे जायचं काय शानपण नाही. खडपातसून वाट काढून जायचं शानपण नाही. बापरे बापरे बाप. पण एक जर माका वाटतं साधारण एक पाचशे मीटर नंतर सोडला तर भुतूर समुद्राच्या समुद्राचं पाणी खदूळ दिसणार नाही, पाणी क्लिअर हा. एक साधारण पाचशे मीटरच्या भुतूर पाणी क्लिअर दिसतं. पाणी खराब जा हा खदूळ. ए मेला ही बाईसून वाढ होती ठीक आहे. बापरे पैसे फिटलेले आहोत सगळे होईल होते. समुद्र म्हणजे समुद्र.
काय ती झाडी, काय त्या, काय तो डोंगर, काय ते माड आणि काय तो समुद्र. कुडियो मारत गदल्या काय रे गदल्या घे सगळे रस्ते माहिती काय सांग खया गदलो उडी मारी थोडं फिरलेलो आमरे.
उडी मारू मी असंच परत जाऊया, असेच जाय पुढे वरतून जायचं रे.
कसलो फेस काढता आबू आबू ए फेस बो फेस बघा मित्रांनो. काय रे बाबा बाबा, या मुंबईच्या मित्रांसाठी सगळं व्हिडिओ हा. काय फेस मारता बघा, निर्माचो असता तसं सर्फ घातला असो फेस मारता.
काय हा बघायचं.
काय भावाचे गाडी गाडी मोडतच बघा.
चल चल आता चल आता चल आता कमीच आहे, कमीच आहे. चल त्या गुंड्यावर उभं राहा.
पाणी मेला काय पायाक लागला. चल चल आता चल आता चल नाही.
कमी करी जातो काय आमच्या वर ह्यो फक्त काजाक ना आता
आणि आता त्याच जागेवर सून गदलो बटा ए जाऊ बाय पिढे इले पिढे
ह्या पाणी होता मग सांग, ह्याच्या पाणी मगाशी होता
पिढे इले पिढे
होय तो
असा ह्याच्यापेक्षा कमी होता.
दोबो हो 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 हे काय
तो इलो तो आता पाणी ह्या पाण्यात गावतो.
नाही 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 गावात अजिबात नाही गावात तो.
नाही नाही सुटलो सुटलो सुटलो
हय तो आता गावातच ना अजिबात. हय फक्त हय थांबलो ना नाहीच गावात.
आता ते झाला सुटला.
नाही रे, थोडे पाणी थोडे जागा रे. तो बटा इलो बाजू बटा इलो बटा
दुसरो इलो दिसत तुका
दिसत बाय जरा बघ मला पाठी आहे माझ्या पाठी आहे बघ.
हय मरे ह्या गेले डायरेक्ट
झूम केलं. ह्यो एक गेलो, ह्यो कांडर एक गेलो, ह्यो सुटलो. त्या खांड त्या खिंडीर आता रावले अडकले ते मावळे.
पटास का इली
बटाईली सलमान बटाईलो.
जाणतो
ते ते जा घालो नको घालो नको.
ह्या कर हेजेर ह्या कर
आता काय तो तुका मारून घेतलंय काही नाही.
ह्यो बघ काय खंय आलो
जाणता माणूस जाणता माणूस हय लावकच नाही.
अरे
हय
नाही नाही ह्यो
नाही
तो मिया दिलाय पहिलो.
ए ए इने इने ह्यो कोण
आता मी इल्लेलं आता आता होता
हे जाणते जाणकार
ह्यो जाणकार मॅम.
आता जावची लागत बदल्या बरोबर आणि
तो जाऊ बाय सगळे इले मरे
आता जावची लागत जावची नाही इतकी नाही. आता वाईट नाही. आता आता शेवटचा पाणी येणार त्या पाणी कशी अरे बाय मस्त
सगळे आमचे पोर सगळे आमचे पोर परत पाठी इले.
तो बरोबर
अरे गोपू बघ, गोपू बघ, जरा गेलो.
<laughs>
गोपाळ गोपाळ गोपाळ.
आला ह्यो काय येता महेंद्र. ए गोपो
बरोबर ज्ञान नाही मग,
जाण जाणता काय?
बरोबर ज्ञान नाही मा.
आज कायच नाही, आज नाही.
हा
आज आता की नाही ही भरती आहे ना,
अहो काय नाही म्हणजे ना.
हम्म.
ही आता अं, खूप वेळानं ही जातात, कमी जाते.
हे मग ते आता वर सुट्टी येते तरी पण
अहो
सुकली जातात पण अं, ते का जोर हा.
या टायमाला
जोर म्हणजे ता मगा जर ता खडाबा ना भितर ता पाणी वडा नाही होता, आता वडाक लागला
हा,
आम्ही जाऊन ना सर परतालो कंटाळलो बाहेर म्हटलं आता.
पाणी.
हयसर माणूस जाता हा माणूस
जा जा त्या बघा त्या खावाट मा
पुरा जाऊ का
त्या
त्या त्या खावट त्या खावट्यात मा
पर्यंत गेलो आम्ही
वाटे
हा.
त्या खावट्यात
पर्यंत म्हटलं नको आमचा ह्यात परत नाही जमाचा.
वाटेन जाऊ गावचा पुरा सर.
सकाळी मी गेलोय घरो, पाणी जोर हा, मात्र वडला नाही.
हे घातले. अरे राणे थांब तरी बाय, तुमच्यासाठी आम्ही हय थांबलो.
हं.
येळे घेऊ हा. हे राणे थांब.